जय हिंद क्रीडा व प्रसारक मंडळ Chandur Railway जिल्हा अमरावती द्वारा आयोजित श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर चषक राज्यस्तरीय पुरुष व महिला कबड्डी स्पर्धा उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक 25 नोव्हेंबर 2022, वेळ सायंकाळी 6 वाजता. उद्घाटक श्री श्री महामंडलेश्वर 1008 महर्षी उत्तम स्वामीजी महाराज. स्पर्धेचे आकर्षण देशभक्तीपर गीतगायन, आदिवासी नृत्य, भव्य आतिषबाजी, नेत्रदीपक रोषणाई, विविध खेळांची प्रात्यक्षिके, देशातील अर्जुन अवॉर्ड विजेत्यांसह विविध क्षेत्रातील खेळाडूंचे आगमन, सिनेकलाकार, अभिनेते व अभिनेत्री यांची उपस्थिती. स्थळ अशोक महाविद्यालयाचे भव्य क्रीडांगण, Chandur Railway. बक्षीस वितरण समारंभ रविवार दिनांक 27 नोव्हेंबर 2022 सायंकाळी 7 वाजता. आयोजक nilesh vishwakarma, प्रदेशाध्यक्ष वंचित बहुजन युवा आघाडी तसेच संस्थापक अध्यक्ष जय हिंद क्रीडा मंडळ Chandur Railway.